अहो लय भारी, लय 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 भारी. लय भारी, लय भारी, न्यू Home Minister लय भारी, लय भारी, लय भारी न्यू होम.
भारत. बाई, सुटला माझा पदर. लाल लाल चिट्टे आहेत बघ त्याच्या डोक्यावर. हा, त्या हातवर करा कोणी. सुटला माझा पदर बाई, मी नव्हते भानात. शिंदे मागच्या दिसत नाही रे. आणि काळूबाईचं वार माझ्या भारी देवा. राजा को, राजा को फिर से कहना ओ, राजा को रानी से हो गया, पहली नजर में पहला प्यार हो गया, मेरे जिगर दोनों घायल हुए, तीर नजर दिल के पार हो गया, राजा को रानी से. धन्यवाद. सुरेश अण्णाचं उमेदवार ग, तुझ्या एकमतासाठी माझ काळीज, तुझ्या एकमतासाठी माझ काळीज. जवा बघतीच तू माझ्याकडं, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. मला भरलं तुझं वार ग, मी तुझा उमेदवार ग, तुझ्या एकमतासाठी माझं काळीज, एकमतासाठी माझं काळीज. जवा बघतीस तू माझ्याकडं, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय. जवा बघतीस तू माझ्याकडं, मला झाल्यासारखं वाटतंय. मेरे लाडी को सासरवाडी को लेके जाऊं क्या? मेरे लाडी को सासरवाडी को लेके जाऊं क्या? जाऊं क्या?
आमदार.
मेरे लाडी को सासरवाडी को लेके जाऊं क्या? पुढं
मिलने आऊं क्या? बोल, मैं हलगी बजा.
कधी सेल्फी आ जाओ क्या? सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानत. सुटला माझा पदर, सुटला माझा पदर बाई मी. असं असं नीट घ्या. सगळे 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 भानत. बाई सुटला माझा पदर. लाल लाल चिट्टे आहेत बघ त्याच्या डोक्यावर. हा, त्या हातवर करा कोणी. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानत. शिंदे मागच्या दिसत नाही रे. आणि काळूबाईचं वार माझ्या काळूबाईचं वार माझ्या भरल्या. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानत. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानत. वार माझ्या भरल्या. बाई वाजवा. Stop, stop, stop. वहिनी, अरे एखाद्याचा बीपी वाढून मरेल की स्टॉप म्हणलं स्टॉप करता की. I I I I I, ह्यांना साडी लगेच द्या बाबा. अरे वर समोर नसता आता. एक नंबर. मला खरंच वाटलं स्टॉपला खरंच आहे एखादा मी जर तर कुणाला कुणा जाऊ मी माझ्या पॅड वाजवत होता तो. त्यांना उदंड आयुष्य लाभो एवढं परमेश्वराकडे मागणं करा. माऊली, तुमच्या आशीर्वादात खूप मोठी ताकद आहे. तुम्ही दिलेला आशीर्वाद यशस्वीच होतो. त्याचं कारण असं आहे की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात आहे. तो हात म्हणजे तुमचा आहे. तुम्ही आहात म्हणून आम्ही सुखी आहे, कारण की तुम्ही करता म्हणून संसार चालतो. म्हणून माऊली, सगळ्या नारी शक्तीला, माझ्या माऊलींना, माझ्या वहिनींना इथूनच मी नम्रपणे पायावर तुमच्या डोकं ठेवून पाया पडतो. तुम्ही छान जगलात, आयुष्य जगा. तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत. त्याचं कारण असं आहे, प्रत्येक यशस्वी पुरुषाला माऊली तुमच्याच उदरातनं जन्माला यावं लागतं. तेव्हा तुम्ही नारी शक्ती ग्रेट आहात. एकदा स्वतःसाठी टाळ्या वाजवा आणि भरभरून अण्णांना आशीर्वाद द्या, भरभरून आपण आशीर्वाद द्या आणि आज जगा स्वतःसाठी. दोन्ही हात वरती, रेडी? आधी देवाचं नाव घेऊया, मग सांगतो. विठ्ठल, अरे तुमचा आवाज पाहिजे आधी. हा, रेडी रेडी. विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठला, हरी ओम विठ्ठला, पंढरीच्या पांडुरंगा, हरी ओम विठ्ठला. विठ्ठल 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 विठ्ठल, जागा जागा. विठ्ठल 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 माऊली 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 माऊली. हा, विठ्ठल विठ्ठल. बोला पंढरीनाथ महाराज. बसू नका, बसलं की मरतोय बरं का. दोन्ही हातात वरती आता जगाय भारी देवा, पैठण भारी, पैठण भारी देवा, पैठण भारी देवा, पैठण भारी देवा, देवा देवा देवा, पैठण भारी देवा. आणि संसार संसार वाचल्यावर आणि हाताला चटका मग गिळते भाकर. हा, धन्यवाद. ऐका ना, जे बसले त्यांना जगायचं नाही एवढं मला कळलं. पुन्हा चान्स नाही हो. माझ्या मना तुझ्यासाठी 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 आले मना, तुझ्यासाठी आले मना, परत काना तुझ्यासाठी आले. या सगळ्यांनी एक साडी देऊन टाका. सगळ्यांनी छान प्रयत्न केला, त्याबद्दल मी अश्विनताईंना विनंती करतो. फक्त यांना देऊ नका, ह्यांना ऑलरेडी दिले. थोडे आमच्याकडे बी ताना ताना आहे हो. मला तेवढ्या 3 तास काढायचे, नाही तर तुम्हाला डबल दिले लोक म्हणतील तुमची माझी ओळख आहे. नको तो तुम्हाला. सुरेश अण्णा धस यांचा नाद करायचा ना. आग बाई आग बाई आग बाई, अण्णासारखा खंबीर नेता दुसरा कोणीच नाही. अग बाई अग बाई अग बाई. हो गुडघ्यावर शोभेना चंद्र माझ्यासाठी तू. Stop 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 stop. नवऱ्याची शपथ आहे फोडू नका, नवऱ्याची शपथ आहे फोडू नका, नवऱ्याची शपथ आहे फोडू नका. अय स्टॉप म्हणलंय, स्टॉप. ह्याच्यासाठी 4 बॉडी. चालू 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 चालू. तू माझी दिलबरा. हो पाहून हसलीस काळजात बसलीस, पर पोरीत राणी तूच भारी दिसलीस.
तुम्ही वहिनी खाली या.
फुगा आउट झाल्यानंतर फोडलं त्यांनी.
कोणी आऊट झाल्या?
फोडल्यानंतर.
हा, काय? थांब थांब थांब, काय झालं?
त्यांनी फुगा फोडला ना.
पायात वाजलं.
तू जरी वाजलं तुझ्या गावात वाजलं.
हा, बस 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 बस. चल, बाकीचे बाहेर. ज्याचा फुटलं ते बाहेर जावा.
फोडलं मी आधी त्यांनी फोडलं.
हा हा.
फुटला नाही, फुटला नाही, काढला खाली.
मग कुठेही करला ते काय बरं पण हिरगायला लिंबू सरबत मध्ये जाऊन हिरगायला पक्या घेतो तुम्हाला. या या बाजूला. ए, जा माग पळत. तुमच्यापैकी पाच जणीला साडी देणार आहे मी, पाच जणीला. अंतरला ए सही तो अलीकडे अलीकडे. हा, अ माग, अजून माग, अजून माग. चपला बिपला काढा तुम्ही, जा माग. ऐका, नीट लक्ष द्या बरं का. हा, बाद झाला रे. त्याच्या ड्रायव्हरवाले वहिनी, तुमचा फुगा ते आम्ही. अगं, ही पोरगी पोरगी बघायला आहे बरं का. मागं जावा, मागं जावा, मागं जावा. ठेवून या तुमचा नवस बोला त्याला. येस. हा, हो का वहिनी, मी एक, दोन, तीन, मी काय म्हणणार मी सांगतो ना. काडी टाकून द्या. हा, टाकून द्या. काय नाही, उद्या नवीन घेऊ आम्ही. काय म्हणणार मी? एक, दोन, तीन. काय म्हणणार? मागं जावा ना. हा, मोठ्याने बोला. काय म्हणणार मी? एक, दोन, तीन म्हणलं की पळत पळत जायचं आपापल्या. हो, आपण नीट लक्ष द्या बरं का. आपापल्या फुग्यावर बसून फुगा फोडायचा, हात लावायचा नाही. ज्याचा ज्याचा फुटेल तेवढ्या बक्षीस. वेळ चालू झाली. एक, दोन, तीन, स्टार्ट. बसून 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 बसून. नाही नाही ना, नाही. ए, नाही नाही नाही, हाताने फोडल्या तुम्ही.
मी बसून, मी पण बसून बसून पडणार.
तुमचाही घडला होता की.
बसून पडणार.
नाही नाही, बघितलं नाही, लावलं. जाऊ दे.